गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहर व परिसरातील घरगुती गणेश सजावट तसेच सार्वजनिक मंडळाच्या स्पर्धेचं आयोजन स्वाभिमानी पक्षाकडून करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अण्णासाहेब शहापुरे यांच्या हस्ते व बाळासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समाजवादी प्रबोधिनी येथे पार पडला. यावेळी विकास चौगुले यांच्या नेतृत्वाखाली गेली 2 वर्षे स्वाभिमानी पक्षातर्फे घेण्यात आलेल्या गणेशोत्सव स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. घरगुती गणेश सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रमेश पाटील, द्वितीय क्रमांक सिद्धी खटावकर, तृतीय क्रमांक प्रकाश कवडे, हलता देखावा प्रथम क्रमांक सोनाली टेके, द्वितीय क्रमांक प्रमोद मोरे, तृतीय क्रमांक सचिन वाघे, पौराणिक देखावा प्रथम योगेश मुदगल, द्वितीय संजय सातपुते, तृतीय गजानन सातपुते, सुंदर आरास देखावा प्रथम प्रशांत कलबुर्गी, द्वितीय प्रथमेश हावरे, तृतीय सुशांत रावण. तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सुबक गणेश मूर्ती प्रथम श्री छत्रपती गणेशोत्सव मंडळ, द्वितीय वेताळपेठ गणेशोत्सव मंडळ, तृतीय सुखकर्ता गणेशोत्सव मंडळ. हालता देखावामध्ये प्रथम विश्वशांती मित्र मंडळ, द्वितीय शहीद भगतसिंग युवक मंडळ, तृतीय चर्चा कॉर्नर युवक मंडळ. पौराणिक देखावा प्रथम श्रीमंत शाहू युवक मंडळ, द्वितीय सुखकर्ता गणेशोत्सव मंडळ, तृतीय त्रिमूर्ती गणेशोत्सव मंडळ. समाज प्रबोधन देखाव्यामध्ये प्रथम जय गणेश युवक मंडळ, द्वितीय महालक्ष्मी सेवाभावी संस्था. पर्यावरणपूरकमध्ये प्रथम शिवशक्ती गणेश मंडळ, द्वितीय व्यंकटेश्वरा गणेश मंडळ. ऐतिहासिक देखावा प्रथम मोरया ग्रुप, द्वितीय राष्ट्रज्योत तरुण मंडळ. या सर्वांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. स्वाभिमानी पक्षाचे शहर उपाध्यक्ष हेमंत वणकुंद्रे, त्याचबरोबर माणुसकी फाउंडेशन सामाजिक कार्यकर्ते गोपाल ओरणे, त्याचबरोबर शहराध्यक्ष विकास चौगुले यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सूत्रसंचालन अभिजित नेजकर यांनी केलं.